रा पोलिसांच्या हद्दीत दहेदरी म्हणून एक गाव आहे त्या गावात एक पंचवीस वर्ष स्त्रीला म पंधरा जूनला एक बाळ झालं ती मुलगी होती ती मुलगी झाल्यानंतर आणि डिलिव्हरी व्यवस्थित झाल्यानंतर मुल आई आणि बाळ घरी आलं घरी आल्यानंतर एक आठ दहा दिवसांनी त्या बाळाची तब्येत थोडी बिघडली त्यानंतर लोकल पी एच सीचा जो स्टाफ आहे जो फॉलोअपसाठी आला होता त्यांनी त्या, त्या बाळाचा इलाज केला आणि ती तिची बाळाची तब्येत पण ठीक झाली परंतु त्याच एक दोन दिवसानंतर त्या लेडीची जी स्त्री होती तिची काकी घरी आली आणि काकीने सांगितलं की बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि नाकातून पाणी वाहत आहे त्यामुळे ह्या बाळाची तब्येत बिघडलेली आहे असं म्हणून काकीनं त्या बाळाच्या आईला सांगितलं की हिला जर डम्मा दिला तर ही चांगली होईल डम्मा हा मेळघाटात एक शब्द आहे प्रचलित की ज्यात बाळाच्या पोटाला चटके दिल्या जातात कुठल्या तरी लोखंडी वस्तूच्या सहाय्याने त्या काकीने घरातील विळा घेतला आणि त्या विळा गरम करून बाळाच्या पोटावर चटके दिले आणि त्या आईला सांगितलं बाळाच्या की आता ही स्त्री आता हे बाळ चांगलं होईल त्यानंतर चार तारखेला जेव्हा प्रायमरी हेल्थ सेंटरचा स्टाफ फॉलोअपसाठी त्या बाळाच्या घरी बाळाच्या तब्येतीसाठी फॉलोअपसाठी घरी गेला तेव्हा निदर्शनास आले की बाळाला चटके दिलेले आहे मग त्या बाळाला त्या स्टाफनी आणि डॉक्टरांनी पहिले दहिद्रीला नंतर काटकुम चुरणीला आणि नंतर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारासाठी आणलं चार आणि पाच तारखेला त्या बाळाची तिथे उपचार त्या बाळाचा तिथे उपचार करण्यात आला आणि बाळ आता डिस्चार्ज होऊन काल रात्री आपल्या आईवडिलांसोबत घरी गेलेलं आहे बाळाची तब्येत चांगली आहे स्थिर आहे आणि ज्या काकीने हे चटके दिले त्या काकीच्या विरोधात पोलीस स्टेशन चिखलदरा येथे बी एन एस आणि जादूटोणाविरोधी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे त्या आरोपी काकीला ताब्यात घेऊन पुढील तपास चिखलदरा पोलीस करीत आहेत आ, या अनुषंगानं मी मेळघाटातील सर्व जनतेला एक आवाहन करू इच्छितो हो की ह्या घटना वारंवार तिथे घडत आहेत ह्या ज्या प्रचलित रूढी परंपरा आहेत आणि किंवा जी उपचारासाठी असे जे अघोरी कृत्य केल्या जातात हे अत्यंत चुकीचे आहे असे कुठलेही कृत्य न करता आपण तात्काळ जे ज्या आरोग्यविषयक सुविधा तिथे उपलब्ध आहे प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी जाऊन कुठल्याही आजाराचा इलाज तिथे करावा कुठलेच असे अघोरी उपचार आपल्यातर्फे करू नये आणि अंधश्रद्धेला बळी पडू नये अशी माझी सर्व मेळघाटातील दिल जनतेला आवाहन आहे